चला आज आपण बनवूया झटपट आणि चटपटीत अशी sandgyachi bhaji. तर हे गावाहून आणलेले आपले सांडगे येतात, तर आमच्या इकडे याला वडे बोलतात, तर भरपूर भागात याला सांडगे पण बोलतात. तर आपण ना गॅस स्लो फ्लेम ठेवलेली आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला हे 5-6 मिनटं चांगले असं गोल्डन कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचे. तर अर्ध्याच्या वर असे भाजत आले ना बघा, थोडं थोडासा लाल कलर आल्यावर त्याच्यात आपल्याला थोडंसं तेल टाकायचे, जास्त नाही, फक्त एकाच चम्मच असा बारीक एवढंच तेल टाकायचं आहे, जास्त अजिबात नाही टाकायचं तेल. आणि स्लो गॅसवरच आपण याला अजून थोडंसं गोल्डन कलर येऊपर्यंत भाजून घेऊया. ही भाजी खायला ना खूप छान लागते. हे थोडेसे वडे कसे कडक असतात एकदम, तर याला व्यवस्थित खरपूस भाजलं ना तर भाजीला चव खूप छान लागते. तर आपण याच्यात दुसरे मसाले नाही टाकणार आहोत, एकदम साधे आणि सोप्या पद्धतीमध्ये बनवणार आहोत. किंवा छान असा कलर आला याला. आता काढून घेऊया एका प्लेटीमध्ये. आता हे वडे थोडे थंड झाले ना, आपण ना खलबत्त्यामध्ये थोडेसे असे दरदरे याला कुटून घेऊया, म्हणजे आपल्याला दुसरे मसाले टाकायची गरज नाही पडणार, थोडीशी आपली भाजी घट्ट होईल. त्याच कढईमध्ये आपण 2 चम्मच तेल टाकूया. तेल गरम झालं की याच्यात एक मोठ्या साईजचा कांदा होता तो असा बारीक चिरून घेतला आहे. वड्याच्या भाजीला कधी पण कांदा मी जास्त वापरते. आणि कांदा 4-5 लसणाच्या पाकळ्या अशा ठेसून घेतल्यात बघा. तर कांदा आपल्याला व्यवस्थित गोल्डन कलर येऊपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम फास्ट ठेवली. तर इकडे बघा कांदा ना थोडासा मी जास्त गॅस फास्ट ठेवून दुसरं काम करायला लागले तर थोडासा डार्क झाला कांदा, तर एवढा आपल्याला काळा नाही करायचा. एक टमाटर बारीक चॉप करून घेतले ते पण टाकायचे. आणि टमाटर फक्त 1-2 मिनटं आपल्याला सॉफ्ट होऊन द्यायचे. बारीक चिरले तर लगेच सॉफ्ट होईल. टमाटर आपले व्यवस्थित सॉफ्ट झाले. आता याच्यात आपण आपलं लाल तिखट घरगुती तिखट टाकले, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. 1 चमच हळद टाकायची. वडे बघा मी खलबत्त्यामध्ये एकदम बारीक पण नाही केले आणि एकदम मोठाले पण नाही, तसे बघा दरदरे असे कुटून घेतले. तर म्हणजे याला थिकनेस भाजीला खूप छान येते आणि आपल्याला मसाले दुसरं वाटण टाकायची गरज नाही अजिबात. तर मला जास्त पातळ भाजी नाही करायची, थोडीशी आपण अंगापुरता याच्यात पाणी ठेवणार आहोत आणि घट्टच अशी भाजी करायची याची.
आणि हे लवकर शिजले पण जातील वडे. तसे आगखाली शिजवले तर त्याला थोडासा वेळ लागतो. तुम्ही कुकरमध्ये पण बनवू शकता. आता याच्यात 2 ग्लास आपल्याला पाणी टाकायचं, कारण याला शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे 2 ग्लास आपण याच्यात पाणी टाकले. तर मीठ आपण याच्यात चवीप्रमाणे टाकलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया. झाकण ठेवायचं आहे आणि 6 ते 7 मिनिटासाठी याला उकळी आल्यानंतर 6 ते 7 मिनिटासाठी शिजून देऊया स्लो गॅसवर. तर बघा 6-7 मिनटं झाले तर आणि आपली वड्याची भाजी एकदम मस्त तयार झाली आणि घट्ट बघा किती मस्त झाली आणि वडे एकदम मस्त असे मऊ शिजलेत. हे पहा, मसाले विसाले आपण काही नाही टाकता गॅस बंद करूया आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर तयार झाली आपली झटपट अशी वड्याची सांडग्याची भाजी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.